नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सिंगापूरचे माजी पंतप्रधान ली कुआन यू यांच्या पार्थिवावर सिंगापूरमध्ये अंत्यसंस्कार. उभय देशातले संबंध वृद्धिंगत होण्यासाठी पंतप्रधानांनी घेतली सिंगापूरच्या महत्त्वाच्या नेत्यांची भेट. आम आदमी पक्षाचे अंतर्गत लोकपाल सेवानिवृत्त ॲडमिरल एल रामदास बडतर्फ, नव्या शिस्तपालन समितीची स्थापना. समाजातल्या वंचित घटकांच्या विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. नागपुरात कृत्रिम अवयव केंद्र सुरू करण्याची केंद्रीय मंत्री थावरचंद गेहलोत यांची घोषणा. तुफान पाऊस आणि दरडी कोसळल्यानं काश्मीर खोऱ्यातलं जनजीवन विस्कळीत. अराजक माजलेल्या येमेनमधून भारतीय नागरिक मायदेशी परतण्याची प्रक्रिया सुरू. बॅडमिंटनच्या जागतिक क्रमवारीत सायना नेहवाल अव्वल स्थानावर. आणि न्यूझीलंडला नमवून ऑस्ट्रेलियानं पटकावलं विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद. आणि आता सविस्तर वृत्त. आधुनिक सिंगापूरचे अग्रदूत असणाऱ्या ली कुआन यू यांच्या पार्थिवावर आज सिंगापूरमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक देशांचे नेते उपस्थित होते. 1965 साली सिंगापूर स्वतंत्र झाल्यापासून पुढे सलग 3 दशकं ली कुआन यू यांनी सिंगापूरचे पंतप्रधान म्हणून धुरा सांभाळली. 1990मध्ये त्यांनी आपल्या पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला असला तरी राजकीय मार्गदर्शकाच्या माध्यमातून त्यांची प्रशासनावर पकड कायम होती. आर्थिक विकासाचे पुरस्कर्ते असणारे विचारवंत ली कुआन यू हे खऱ्या अर्थानं आपणा सर्वांचे स्फूर्तिस्थान होते, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ली यांना श्रद्धांजली वाहिली. भारताच्या आर्थिक विकासात ली यांचं सहकार्य मोलाचं ठरलं, असंही पंतप्रधान म्हणाले. भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणाचा आधारस्तंभ असणाऱ्या सिंगापूरच्या या नेत्याला आदरांजली अर्पण करण्यासाठी भारतात एक दिवसाचा सार्वजनिक दुखवटा पाळण्याची घोषणाही यावेळी पंतप्रधानांनी केली. दरम्यान सिंगापूरच्या महत्त्वाच्या नेत्यांची पंतप्रधानांनी आज भेट घेतली आणि उभय देशांमधले संबंध अधिक दृढ करण्याबाबत त्यांच्याशी विचारविनिमय केला.
आम आदमी पक्षाचे नेते प्रशांत भूषण, योगेंद्र यादव, आनंद कुमार आणि अजित झा यांची काल पक्षातून हकालपट्टी झाल्यानंतर आज पक्षानं दिनेश वाघेला यांच्या अध्यक्षतेखाली नव्या शिस्तपालन समितीची स्थापना केली. राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीनंतर पक्षाचे नेते पंकज गुप्ता यांनी नवी दिल्लीत पत्रकारांना ही माहिती दिली. ND Kumar, Rakesh Sinha आणि SP Verma या 3 सदस्यांची नवीन लोकपाल समिती नेमण्यात येईल असं ते म्हणाले. पक्षाचे अंतर्गत लोकपाल निवृत्त ॲडमिरल एल रामदास यांना पदावरून हटवण्यात आलं असलं तरी आपण पद सोडणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. या सुंदोपसुंदीमुळे पक्षाच्या पंजाबमधल्या खासदारांमध्ये सरळ सरळ फूट पडल्याचं चित्र आज स्पष्ट झालं. पक्षानं काही नेत्यांवर केलेली कारवाई ही लोकशाहीची हत्या असल्याचं मत पक्षाचे पतियाळामधले खासदार डॉक्टर धर्मवीर गांधी यांनी व्यक्त केलं आहे. काही विशिष्ट उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपण या पक्षात प्रवेश केला होता असं सांगून गांधी म्हणाले की आपला भ्रमनिरास झाला आहे. उलटपक्षी भगवंत मान, हरिंदर सिंग खालसा या खासदारांनी मात्र पक्षश्रेष्ठींनी काही नेत्यांवर केलेल्या कारवाईचं समर्थन केलं आहे. 2014 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंजाबातून आम आदमी पार्टीचे 4 जण निवडून आले होते. त्याच पंजाबमध्ये आता ही फूट पडल्यानं राजकीय समीकरणं कशी काय बदलतात ते आता समजेलच. समाजातल्या वंचित घटकांपर्यंत विकासाची गंगा पोहोचवणं हे प्रत्येक कल्याणकारी राज्याचं परमकर्तव्य आहे. गोरगरीब, अंध, अपंग आणि दुर्बल घटकांच्या विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात दिली. भारतीय कृत्रिम अंगनिर्माण निगम, पंडित दीनदयाळ उपाध्याय संस्था आणि जिल्हा अपंग पुनर्वसन केंद्र यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या शिबिरात ते बोलत होते. याच शिबिरात अपंग व्यक्तींना आवश्यक ते साहित्यही वितरित करण्यात आलं. समाजातल्या वंचित घटकांसाठी असलेल्या केंद्र सरकारच्या सगळ्या राज्यातही प्राधान्यानं राबवले जातील असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. नागपुरात कृत्रिम अवयव केंद्र सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्री थावरचंद गेहलोत यांनी यावेळी केली. देशात विकलांगांची संख्या फार मोठी आहे, पण त्याला आवश्यक असलेलं प्रमाणपत्र प्रत्येक राज्यात वेगळं आहे. म्हणून विकलांगांसाठी सगळीकडे चालू शकेल असं कार्ड बनवण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. आपल्या देशातल्या विकलांगांनाही सन्मानानं आयुष्य जगता येणं म्हणजेच खरा विकास असं मत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी व्यक्त केलं. त्या दृष्टीनं आवश्यक ते सगळे प्रयत्न सरकार करेल असं ते म्हणाले. यंदाच्या वर्षी राज्यातला काही भाग गारपिटीनं तर काही भाग दुष्काळानं त्रस्त झाला आहे. त्यामुळे या ना त्या कारणानं अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तसंच दुष्काळग्रस्त गावांच्या शाश्वत विकासासाठी स्टँडर्ड चार्टर्ड मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून शासनाला सर्व ते सहकार्य करण्याचं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. जानेवारीमध्ये झालेल्या या स्पर्धेनिमित्त स्वयंसेवी संस्थांसाठी अधिकाधिक निधी जमवणाऱ्या संस्थांना राज्यपालांच्या हस्ते धर्मादाय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते.
स्टँडर्ड चार्टर्ड मुंबई मॅरेथॉन ही स्पर्धा धर्मादाय निधी जमवणारी भारतातली सर्वात मोठी स्पर्धा ठरली आहे. यावर्षी या स्पर्धेच्या माध्यमातून 152 कंपन्यांनी 24 कोटी 71 लाख रुपयांचा निधी उभारला आहे. यावेळी अधिकाधिक निधी उभारणाऱ्या संस्था आणि व्यक्ती तसंच उत्कृष्ट छायाचित्रकारांचा राज्यपालांच्या हस्ते गौरव करण्यात आला. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. अवकाळी पाऊस आणि गारपीट तसंच गेल्या वर्षातली दुष्काळी स्थिती यामुळे राज्यातला शेतकरी संकटात सापडला आहे. या संकटातून त्याला बाहेर काढण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं शेतकऱ्यांचं सर्व कर्ज माफ करावं अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलं आहे. आज धुळ्यामध्ये एका कार्यक्रमात ते बोलत होते. शेतीपासून शेतकऱ्यांना सध्या काहीही उत्पन्न मिळत नाही, पण बँकेचे अधिकारी मात्र कर्जवसुली करण्याच्या मागे आहेत. आपल्याला कर्ज फेडता आलं नाही तर आपली नाचक्की होईल या भीतीनं शेतकरी आत्महत्या करतात असं ते म्हणाले. शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं तर त्यांच्या जगण्याची उमेद निर्माण होईल असंही चव्हाण यावेळी म्हणाले. जम्मू काश्मीरच्या खोऱ्यात कालपासून सुरू असलेल्या तुफान पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून दरडी कोसळल्यामुळे अनेक घरांचं नुकसान झालं आहे. चोटीनार आणि आसपासच्या परिसरात जवळपास 26 घरांची पडझड झाली आहे. तसंच 10 गोठेही जमीनदोस्त झाले आहेत. सततच्या तुफान पावसामुळे नदी नाल्यांच्या पातळीत मोठी वाढ झाली असून राज्यात अनेक सखल भागांमध्ये पाणी साठलं आहे. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात निसर्गाच्या कोपामुळे झालेलं प्रचंड नुकसान लोक अजूनही विसरलेले नाहीत. त्यामुळे कालच्या पावसामुळे लोकांमध्ये घबराट पसरली आहे. प्रशासनानं मात्र लोकांना धीर दिला असून आवश्यक तिथं मदतकार्यही सुरू झालं आहे. श्रीनगर जम्मू हा राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. विद्युत पुरवठ्यात खंड पडल्यामुळे साचलेल्या पाण्याचा निचरा करण्यात अडचण येत आहे. येत्या 24 तासात तसंच 3 एप्रिलला पुन्हा जोरदार पर्जन्यवृष्टी होण्याचा इशारा वेधशाळेनं दिला असल्यानं प्रशासनानं खबरदारीच्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. शियापंथी मुसलमानांच्या हल्ल्यांमुळे अराजकता माजलेल्या येमेनमधून भारतीय नागरिक मायदेशी परतण्याची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. येमेनची राजधानी सना इथून निघणाऱ्या येमेनिया एअरवेज या पहिल्या विमानानं जवळपास 80 भारतीय नागरिक मायदेशी परततील. येमेनमधल्या परिस्थितीबाबत भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं वारंवार येमेनच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाशी संपर्क साधून भारतीय नागरिकांच्या सुरक्षिततेविषयी चिंता व्यक्त केली. त्याचप्रमाणे येमेनमधले सगळे विमानतळ बंद पडले असताना भारतानं तिथं 24 तास सुरू असणारे नियंत्रण कक्ष उघडले आहेत. जवळपास 3500 भारतीय नागरिक येमेनमध्ये राहत असून त्यामध्ये परिचारिकांची संख्या जास्त आहे. शनिवारी 28 मार्चच्या रात्री संपूर्ण जगानं अर्थ our या चळवळीत भाग घेऊन एका तासासाठी विजेचे दिवे बंद ठेवले. या उपक्रमाविषयीचा हा वृत्तांत.
ज्योत एक तासाभरासाठी बंद करून काल शनिवारी रात्री सर्व जगानं अर्थ अवर या चळवळीला प्रतिसाद दिला. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी काम करणाऱ्या WWF या संस्थेकडून दरवर्षी मार्च महिन्याच्या शेवटच्या शनिवारी स्थानिक वेळेनुसार रात्री 8:30 वाजता हा अर्थ अवर सुरू होतो. हवामान बदलामुळे पृथ्वीची खालावलेली परिस्थिती ठळकपणे अधोरेखित करण्यासाठी या अर्थ अवरमध्ये एक तास विद्युत दिव्यांच्या झगमगाटाला, रोषणाईला आणि प्रकाशाला विराम दिला जातो. यावर्षीही पॅरिसमध्ये आयफेल टॉवरचे दिवे विझवण्यात आले. बर्लिनच्या ब्रँडेनबर्ग गेटवर आणि न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअरमध्येही अंधार करण्यात आला आणि हाँगकाँगची झगमगती आकाशरेषाही या अर्थ अवरमध्ये अंधारात बुडून गेली. भारतानंही या उपक्रमात भाग घेत राष्ट्रपती भवन आणि सचिवालयावरचे दिवे एक तासासाठी बंद ठेवले. दिल्लीत अक्षरधाम मंदिरातही अंधार करण्यात आला. तिरुअनंतपुरममध्ये हातात मेणबत्त्या घेऊन बहुसंख्य लोक किनाऱ्यावर एकत्र आले. अहमदाबादमध्ये पुजारी आणि भक्तगणांनी मंदिरामध्ये मेणबत्त्या उजाळल्या. मुंबईत छत्रपती शिवाजी टर्मिनस या भव्य दिमाखदार रेल्वे स्थानकाची रोषणाई बंद ठेवण्यात आली होती. अर्थ अवरचा उद्देश ऊर्जेच्या शाश्वत वापराबद्दल जनजागृती करणं आणि त्या दिशेनं जनसामान्यांची तसंच व्यावसायिक आणि सरकारी आस्थापनांची सामूहिक शक्ती दाखवून देणं हा आहे. त्यामुळेच 2007 मध्ये सिडनीत छोट्या प्रमाणात सुरू झालेल्या या उपक्रमानं आता WWFच्या सहकार्यानं.
आणि यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर. महिला बॅडमिंटनपटूंच्या जागतिक क्रमवारीत भारताच्या सायना नेहवालनं अव्वल स्थान मिळवून हा नवा इतिहास रचला आहे. हे स्थान मिळवणारी ती पहिलीच भारतीय महिला बॅडमिंटनपटू ठरली आहे. भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत सायना नेहवाल आणि के श्रीकांत यांनी धडक मारली असून नवी दिल्लीत हे दोघं आज आपापला एकेरीचा सामना खेळत आहेत. आत्ताच हाती आलेल्या वृत्तानुसार सायनानं आपली थायलंडची प्रतिस्पर्धी रॅचनॉक इटॅनॉन हिचा 21-16, 21-14 असा सरळ 2 सेट्समध्ये पराभव करून या स्पर्धेचं अजिंक्यपद मिळवलं. आणि आता बातमी क्रिकेटची. गेल्या 1.5 महिन्यापासून अवघ्या जगभरातल्या क्रिकेटप्रेमींची उत्कंठा ताणून धरलेल्या विश्वचषकावर ऑस्ट्रेलियाच्या संघानं निर्विवादपणे आपलं नाव कोरलं. 2015ची स्पर्धा जिंकत ऑस्ट्रेलियानं पाचव्यांदा अजिंक्यपदाचा मान मिळवला. आजचा सामना ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या दोन यजमान संघांदरम्यान होता.
न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, मात्र त्यांनी ऑस्ट्रेलियासमोर केवळ 184 धावांचं लक्ष्य ठेवलं. भल्या भल्यांना नमवलेल्या जगज्जेत्या ऑस्ट्रेलियन संघासाठी तर हे लक्ष्य काहीच कठीण नव्हतं. केवळ 33 षटकं आणि एका चेंडूमध्ये 7 गडी राखून ऑस्ट्रेलियानं न्यूझीलंडचा धुव्वा उडवला. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार मायकल क्लार्कनं 74 धावा केल्या तर स्टीव्हन स्मिथनं नाबाद 56 धावा काढल्या. ऑस्ट्रेलियाच्या मिशेल स्टार्क याला भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार सचिन तेंडुलकर यांच्या हस्ते विश्वचषकाच्या मालिकावीराचा चषक प्रदान करण्यात आला, तर सामनावीर जेम्स फॉकनर ठरला. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार मायकल क्लार्क यानंही विश्वचषक स्पर्धा संपल्यानंतर एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्त होण्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार ऑस्ट्रेलियाच्या संघानं हा विश्वचषक जिंकून त्याला संस्मरणीय निरोप दिला. मेलबर्न इथल्या मैदानातल्या जवळपास 93,000 प्रेक्षकांनी उभं राहून मायकल क्लार्कला अभिवादन केलं. या संपूर्ण विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत अंतिम फेरीपर्यंत एकही सामना न हरणाऱ्या न्यूझीलंडला मात्र अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियासमोर पराभवाला सामोरं जावं लागलं. आणि आता हवामान. येत्या 36 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी गारांचा पाऊस पडण्याचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 33 आणि किमान 25, नागपूर 38 आणि 21, पुणे 36 आणि 22, औरंगाबाद 34 आणि 26, नाशिक 35 आणि 23, कोल्हापूर 34 आणि 23, रत्नागिरी 33 आणि 25, सोलापूर 39 आणि 26 आणि अमरावती कमाल तापमान 36 आणि किमान 24 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. सिंगापूरचे माजी पंतप्रधान ली कुआन you यांच्या पार्थिवावर सिंगापूरमध्ये अंत्यसंस्कार. उभय देशातले संबंध वृद्धिंगत होण्यासाठी पंतप्रधानांनी घेतली सिंगापूरच्या महत्त्वाच्या नेत्यांची भेट. आम आदमी पक्षाचे अंतर्गत लोकपाल सेवानिवृत्त ॲडमिरल एल रामदास बडतर्फ, नव्या शिस्तपालन समितीची स्थापना. समाजातल्या वंचित घटकांच्या विकासासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. नागपुरात कृत्रिम अवयव केंद्र सुरू करण्याची केंद्रीय मंत्री थावरचंद गेहलोत यांची घोषणा. तुफान पाऊस आणि दरडी कोसळल्यानं काश्मीर खोऱ्यातलं जनजीवन विस्कळीत. अराजक माजलेल्या येमेनमधून भारतीय नागरिक मायदेशी परतण्याची प्रक्रिया सुरू. बॅडमिंटनच्या जागतिक क्रमवारीत सायना नेहवाल अव्वल स्थानावर. भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेतही सायना अजिंक्य. आणि न्यूझीलंडला नमवून ऑस्ट्रेलियानं पटकावलं विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अवघ्या जगभरातल्या क्रिकेटप्रेमींना चढलेला वर्ल्ड कप क्रिकेटचा ज्वर आज अखेर उतरला. आजच्या शेवटच्या सामन्यात न्यूझीलंडला नमवून ऑस्ट्रेलियानं तब्बल पाचव्यांदा वर्ल्ड कपवर आपलं नाव कोरलं. यंदाच्या विश्वचषक स्पर्धेचा आढावा घेण्यासाठी तसंच महिला क्रिकेटच्या सद्यस्थितीबाबत चर्चा करण्यासाठी भारतीय महिला क्रिकेट संघाच्या माजी सदस्य आणि सध्या भारतीय महिला क्रिकेटच्या सहप्रशिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या देविका पळशीकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात आमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.